रामकृष्ण हरी माऊली. माऊली, आपल्या जीवनामध्ये आपण खूप काही विचार करतो. रोज बसता उठता आपल्या जीवनामध्ये आपण विचार जगत असतो, कारण आपण मनुष्य आहोत. इतरांपेक्षा वेगळं आपल्याकडे तेच एक ताकद आहे की आपण विचार करू शकतो. विचारशील आपण प्राणी आहोत, म्हणून आपल्याला मनुष्य म्हटलं जातं. मग असा जो मनुष्य आहे तो ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये जगत असताना वेगवेगळ्या गोष्टीचा विचार करतो की हे असं काय होईल किंवा हे काय करतील, ते काय करतील. इथं जर विचार करायचा झाला मुख्यत्वे विचार, तर आपला आपल्या श्वासावरती विश्वास नाही की आपण जो श्वास घेणार आहोत तो आपला श्वास हा शेवटचा आहे का याच्याही पुढे आपण श्वास घेऊ, याच्यावर आपला विश्वास नाही. आपण याचा विचार नाही करू शकत. तर या जगामध्ये आपल्या कोण कामाचा आहे, कोण आपला आहे, कोणापासून आपल्याला फायदा होईल याचा आपण विचार करून काय आपल्या हातामध्ये मिळणार आहे. सांगायचं तात्पर्य एकच, ज्याचा आपल्या श्वासावर आपल्याला विश्वास ठेवता येणार नाही तर आपण दुनियावर का विश्वास म्हणून ठेवावा की जेणेकरून ती दुनिया आपल्या कामाला येईल. रामकृष्ण हरी.